बावीस वर्षीय तरुणीचा मृतदेह बसस्टँडजवळ आढळला. एका सुटके सुटकेसमध्ये बावीस वर्षीय तरुणीचा मृतदेह आढळला. पुढे काय घडले बघण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर शेतकरी कृषिदर्शन चॅनलला like, Subscribe, share नक्की करा. शनिवारी बघा, हरियाणाच्या रोहतक जिल्ह्यातील बस स्टँडजवळ एका सुटकेसमध्ये बावीस वर्षीय काँग्रेस कार्यकर्ता हिमानी नरवाल यांचा मृतदेह आढळला. तिने राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेत भाग घेतला होता आणि तिच्या मृत्यूमुळे उच्चस्तरीय चौकशीची मागणी देखील होत आहे. रोहतकमध्ये काँग्रेस कार्यकर्ता हिमानी नरवालचा मृतदेह सुटकेसमध्ये आढळला आहे. राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेत हिमानी सहभागी झाल्या होत्या. मृत्यूनंतर कोणत्याही काँग्रेस नेत्यांनी त्यांच्याशी संपर्क साधला नाही, असा देखील कुटुंबाचा दावा आहे. हरियाणामध्ये सुटकेसमध्ये मृतदेह सापडलेल्या बावीस वर्षीय काँग्रेस कार्यकर्त्याच्या आईने तिच्या मुलीच्या मृत्यूबद्दल धक्कादायक दावा केला आहे आणि गंभीर प्रश्न देखील उपस्थित केला आहे. राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेत सहभागी झालेल्या हिमानी नरवाल यांचा मृतदेह शनिवारीमध्ये रोहतकमध्ये बसस्टँडजवळ एका सुटकेसमध्ये आढळला आहे. तिच्या मृत्यूमुळे उच्चस्तरीय चौकशी मागणी जोर धरू लागली आहे.